चला तर आपण कढई ठेवून घेतली आता गॅसवर, ठीक आहे. तर आपण गॅसवर जी कढई ठेवली त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. पहिले तर तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कुठले मसाले टाकणार आहे, सिक्रेट मसाले जे आहेत त्याने भाजी चवदार होते आणि खायला खूप छान लागते, अशी मी मसाले टाकते. मी कुठलाही रेडीमेडवाला मसाला ग्रेव्हीची भाजी बनवायसाठी मी कधीच वापरत नाही, ठीक आहे. त्याने काय ना चव येत नाही. सुकी भाजी बनवायला वापरते. तर तुम्हाला 4 लोकांच्या हिशोबाने बनवायचं त्या हिशोबाने तुम्ही तेल टाकून घ्या. तेल थोडं जास्त टाकायचं या भाजीला, कारण काय ना तरी मस्त अशी तरी आली पाहिजे भाजीला मस्त, आणि बघताच खायचं मन पण झालं पाहिजे. तर मी इथं घेतलं तेल टाकून, तर तेल आपलं थोडंसं गरम होईल. तर आपण हे बोंबील आधी हलकेसे भाजून घेतले होते हातावर चोळून. आता त्याला परत मी तेलामध्ये फ्राय करून घेते. त्याच्यात तेलात फ्राय केल्याने काय होतं ना, त्याचा वास मरतो. आणि डायरेक्ट जर तुम्ही भाजूनच टाकले तर मग त्याचा वास मरत नाही बोंबलाचा, खूप जास्त वास येतो बोंबलाचा. तर तुम्ही हलकेसे याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. तर इथं मी 10-12 बोंबील घेतलेत. तर आपलं वांग बटाटं बोंबील, त्याच्यातून मी फक्त लसणाचे कांडे फक्त 4-5च घेणार आहे पाकळ्या, कारण लसूण लय महाग आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच वापरते. <laughs> कारण ठेचा बनवायचा असेल तर मग मी जास्त वापरते. भाजीला काही एवढी गरज पडत नाही, फक्त फोडणीला 4-5 पाकळ्या टाकल्या तरी होतं. आपल्याला बोंबील असे लालसर भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे, त्याला कच्चे नाही ठेवायचे. तुम्ही जर खाता, जेव्हा खाणार ना कालवण, तुम्ही पण म्हणणार काय भारी लागतं. आणि एक भाकर, अर्धी भाकर खायच्या ऐवजी तुम्ही एक भाकर दाबून खाणार. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा वांग बटाटा बनवायचं, कारण आम्ही जेव्हा गावाकडे जेव्हा मम्मी हे जे कालवण बनवायची बोंबलाचं, आम्हाला हप्त्यातून 2-3 वेळेस तरी बनवायला सांगायचं, बनव गं. कारण गावाकडं काय हप्त्याचा बाजार असायचा ना, तर मम्मी एकदाच घेऊन यायची बोंबील वगैरे, तर मला तिला आवडायचं. तर मी माझ्या मम्मीकडूनच शिकले हे बनवायचं बोंबील, वांग बटाटा बोंबील.
तसेच बोंबील आपण भाजून काढून घेतले ताटामध्ये, ठीक आहे. तर आता हे साईडला ठेवूया. आता आपल्याला फक्त काय करायचं ना, हे वांग आणि बटाटा फ्राय करून घ्यायचं. त्यासाठी तुम्हाला फोडणीला काय टाकायचं, जिरं राई टाकायची, टाकू शकता. कोणाला नसन आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी इथं फक्त जिरं टाकते, राई नाही टाकणार आहे. त्यानंतर कढीपत्ते टाकून घेणार आहे. आपल्याला लाल मसाल्याचं बनवायचं आहे. याच्यामध्ये ना कुठलाच शेंगदाणे नसणार आहे किंवा खोबरं नसणार आहे. तर आपलं फक्त हिरवा मसाला आणि जो दाखवणार आहे तुम्हाला आता थोड्या वेळातच दाखवते तो मसाला. तर आपलं मस्त असं जिरं तडकलं आहे, तर आपण कढीपत्ते टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचे वांगे बटाटे. तर मी इथं वांगे पण आणि बटाटे दोन्ही पण टाकून घेतले. तर आता आपल्याला याला थोडंसं जास्त नाही शिजवायचं आहे तेलामध्ये, 5-10 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे बस. नंतर परत रशामध्ये त्याला हलकं शिजवायचं, हलकं म्हणजे एक उकळी येऊस तर शिजेल असं. तर आपण याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हळद संपली होती माझी, राशन भरायला जायचं आहे, तर मी छोटं पॅकेट आणून ठेवलं होतं हळदीचं. तर आपल्याला हळद पण घालून घ्यायची, थोडी खालीवर करून घ्यायचं. आणि याच्यासोबत तुम्हाला बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी या तिन्ही सोबत सुद्धा तुम्ही भाजीचा मजा घेऊ शकता. कारण ही भाजी जी आहे वांग बटाटा, ती भाजी बाजरीच्या भाकरीसोबत ज्वारीच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागते आणि तुम्ही एक पोटभर एकदम फुल जेवण करणार. म्हणजे दिवसभरातून एक भाकर खाल्ली तरी तुम्हाला वाटणार का मी एकदम तर बघा, तुम्हाला दाखवते मसाला. हा आम्ही बोलतो, आपण जे काळा मसाला बनवतो ना, काळा मसाला, त्याच्यामध्ये अख्खा मसाला टाकतो. तर हा कच्चा मसाला आहे, ठीक आहे. तर हाच कच्चा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. म्हणजे कच्चा मसाला म्हणजे आपल्याला फ्राय नाही करायचा किंवा तेलात भाजून नाही घ्यायचा. हा कच्चा मसालाच आपल्याला बारीक करून घ्यायचा मिक्सरला, ठीक आहे. याच्यामध्ये मी 2 तेजपत्ते घेतले, लवंग, मिरे, जिरं घेतलं, शहा जिरं घेतलं आणि ते काय म्हणतात त्याला, दालचिनी घेतली. एवढं सगळं घेतलं आहे का. हा कच्चा मसालाच आपल्याला बारीक करून घ्यायचा. थोडेसे धने घेतले त्याच्यासोबत. तर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, एक कांदा घालून आणि लसूण घालून, ठीक आहे. तर हा आपल्याला पूर्ण कच्चा मसालाच वाटायचा आहे, याच्यामध्ये आपल्याला भाजून नाही घ्यायचा हा, ठीक आहे. तुम्हाला पाहिजे ना एक टमाटर किंवा 2 टमाटर तुम्ही यूज करू शकता याच्यासाठी. तर मी इथं एक कांदा टाकणार आहे आणि 2 टमाटर टाकणार आहे ग्रेव्हीसाठी. तर चला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. बघा याच्यामध्ये मी सगळं मिक्स केलं. एक कांदा घेतला छोटा, 2 टमाटर आणि सगळा मसाला दाखवला तुम्हाला आधी तो मसाला. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि अद्रकचा छोटा तुकडा, ठीक आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे, एकदम पेस्ट बनवून घेणार आहे. तर आपलं वांगं फ्राय होतं आहे, तर आपण हे वांगं पण काढून घेणार आहे आता. तर आपला मसाला झाला का, तर एवढं फ्राय करायचं, ब्राऊन होऊस तर फ्राय करायचं, असं शिजूस तर नाही. हलकं ब्राऊन झाले वांगे बटाटे तर तुम्ही काढून घ्यायचे आहे, ठीक आहे. त्याच्याने काय आहे ना, जेव्हा आपण रस्सा बनवतो ना त्याच्यामध्ये जास्त शिजवायची गरज नाही पडत. तर अशा प्रकारे तुम्हाला वांग आणि बटाटा फ्राय करून घ्यायचं आहे. बघा मी मसाला बारीक करून आणला आहे. तर हा झाला आपला हिरवा मसाला. तर आपल्याला कुठल्या प्रकारे आपण भाजून नव्हता घेतला, तर हिरव्या मसाल्याचं आपल्याला वांगं बनवायचं आहे, ठीक आहे. याच्यामध्ये लाल मसाला कुठलाच नाही जाणार आहे. तर आपला मसाला एकदम बारीक असा दळून घ्यायचा मिक्सरला. तर आता तेल आपलं गरम झालं आहे, कढीपत्ता बाहेर पडला होता. तर आता मी हा मसाला तेलात तळून घेणार आहे. आता हा मसाला तळल्याने काय होईल ना, जो कच्चा पण आहे ते कालवणात वास नाही येणार, कच्चा पण जो कच्चा मसाला आपण टाकला त्याचा वास नाही येणार आणि खायला खूप टेस्टी लागेल. तर आता आपण हा मसाला पूर्ण आपण असा तेलात डायरेक्ट तळून घेतो. हा पूर्ण आपण अख्खा मसाला यूज केलेला आहे, दुसरा मसाला कुठला बाहेरचा टाकलेला नाही रेडीमेडवाला. थोडीशी कोथिंबीर कट करून घेते.
कोथिंबीर पण टाकून घेणार थोडी. त्यानंतर बोंबील टाकून घ्यायचे. आता या मसाल्यामध्येच आपल्याला काय करायचं ना, बोंबील खालीवर करून घ्यायची. कोथिंबीर टाकून बोंबील टाकून मसाला असा खालीवर करून घ्यायचा. आणि बघा असं तेल सुटायला लागलं की त्यानंतर तुम्हाला वांगे त्याच्यामध्ये आपलं वांग बटाटा जे फ्राय केलेलं होतं ते आपण टाकून घेणार आहे. फ्राय झालेलं सगळं. आता याला मिक्स केलं नाही केलं चालतं, डायरेक्ट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती घट्ट हवं आहे किती पातळ हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी रस्सा बनवते म्हणून मी एवढं पाणी टाकलं आहे त्याच्यात, ठीक आहे. तर आपलं हे पिवळ्या मसाल्याचं एकदम हिरवा मसाला, एकदम हिरवा हिरव्या हिरव्या मसाल्याचं आपलं हे वांग बटाटा. तर आपण याला अजून 5 मिनटं शिजू देऊया. याच्यात लाल मसाला कुठलाच वापरला नाही, म्हणजे रेडीमेडवाला कुठलाच वापरला नाही. तर आता झटपट आपलं वांग बनवून रेडी झालं. जास्त वेळ लागत नाही वांग बनवायला. तुम्हाला पाहिजे तर झाकण ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. तर बऱ्याच जणांना काय होतं ना, कधी कधी प्रश्न पडतो कुठला, की रात्रीच्या चपात्या किंवा बाजरीच्या भाकरी उरतात. तर चपात्याचं ठीक आहे, चपात्याचं बऱ्याच <coughs> जणांना माहीत आहे. चपात्याचं आपण काय करतो, पोहे बनवतो किंवा कुठला तरी नाश्ता बनतोच शिळ्या चपात्याच, ठीक आहे. कारण शिळ्या चपात्या खायला थोडंसं कंटाळाच येतो. तर बाजरीच्या भाकरीचं बऱ्याच जणांना माहीत नाही त्याचा काय उपयोग होतो, आणि बऱ्याच जणांना माहीत बी असेल. तर ज्यांना माहिती आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. शिळ्या भाकरीचं उरल्यावर काय करता आपण. तर बऱ्याच जण काय करताना, आता ही शिळी भाकर आहे माझी रात्रीची, ठीक आहे. तर ही शिळी भाकर उरलेली होती, तर मी 5 भाकरी टाकल्या होत्या, त्याच्यातून आम्ही 4 खाल्ल्या आणि एक भाकर उरली. तर आता ही भाकर जी आहे तर याच्यावाला आपण काय करू शकतो, तर फेकलं तर जात नाही, आपण काय इतकं महागाचं आणतो तर फेकायला बरं नाही वाटत. तर आम्ही गावाकडं काय करायचो ना, ही भाकरीचे बारीक बारीक जसे आपण चिप्स वगैरे खातो, केळाचे चिप्स बनवतो घरामध्ये फ्राय करून, त्याच पद्धतीनं काय करायचं आपल्याला, हे बारीक बारीक याच्यावाले तुकडे करून घ्यायचे, ठीक आहे, भाकरीचे. आणि तवा गरम करून घ्यायचा, जेव्हा आपण चपात्या किंवा भाकरी बनवतो तो तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावर हे टाकून घ्यायचे.
आणि सुरुवातीला फुल गॅस करायचा, तवा चांगला तापून झाल्यानंतर हे टाकायचं त्याच्यावर. त्याच्यावर टाकून आपल्याला तेल टाकायचं, जे आपण भाजीला वापरतो तेल टाकायचं. आणि तेल टाकून चांगले खाली वर करून एकदम लालसर असे कडक एकदम कुरकुरीत होईल असे हे कोरके करून घ्यायचे. याचे आम्ही कोरकेच बोलतो. तर हे करून घ्यायचं. आणि याचा भुगा पण होतो. भुगा म्हणजे जसं आपण पोह्याचं चपातीचं पोहे बनवतो तसं त्या प्रकारचं हा याचे पण पोहे बनतात, पण बऱ्याच जणांना माहीत नाही. तर आता एकच भाकर याचे जास्त होणार नाही, म्हणून मी ही काय करणार आहे, फक्त असे गरम करून खाणार आहे. गरम केल्याने काय होते, नरम होते भाकर. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यावर तूप पण टाकू शकता किंवा तेल पण टाकू शकता, ठीक आहे. तर मी आता ही शिळी भाकर मीच खाणार आहे, तर तुम्हाला दाखवलं आहे. तर बऱ्याच जणांना माहीत नसतं शिळ्या भाकरीचा कसा उपयोग केला जातो, कसा फायदा होतो. तर शिळी भाकर खायला खूप छान लागते अजूनच गरम भाकरीपेक्षा, तर मला आवडते. तर मी आता ही भाकर आहे तव्यावर गरम करून घेणार आहे परत. गरम केल्याने नरम पण होईल आणि टेस्ट पण खूप छान लागते, कुरकुरीत. तर चला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर माझ्या आजची वांग बटाट्याची भाजी आहे आणि मला शिळी भाकर पण खायला भेटली, तो खूप छान आहे. जे आपण शिळ्या भाकरीचे कोरके बनवतो, तव्यावर जेव्हा भाजतो तेल टाकून, त्यावेळेस काय करायचं ना, मिरची पावडर असते आपली तिखटवाली, जी आपण भाजीला डेली यूज करतो, ती मिरची पावडर तुम्हाला किती हवे त्या हिशोबाने, तिखट हवे त्या हिशोबाने तुम्ही टाकून ते कोरक्यामध्ये तुम्ही भाजल्यानंतर टाकायचं, आधी नाही टाकायचं, नाही तर काय होणार, ठसका होईल. तर ते तेल टाकून आणि मीठ टाकून आणि लाल मिरची पावडर, जसं आपण चिप्स वगैरे कसं मसालेवाला खातो तसंच होणार, एकदम कुरकुरीत. तर त्याला काय ना, सुरुवातीला फुल गॅस करून शेकायचे चांगले, त्याच्यातले कुरकुरीत झाले किंवा ब्राऊन कलर झाला त्याचा की मग त्याच्यावर हळद, मिरची पावडर आणि मीठ टाकून असे मस्त खालीवर करून घ्यायचे कोरके. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, लोणच्यासोबत, पिठल्यासोबत किंवा रस्सा असेल कुठला त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मला खूप आवडतं ते. पण इथं काय ना, आपली भाकरी विक्री काय जास्त उरत नाही आणि वाळत घालायला पण आपल्या इथं काय गावासारखी जागा नाही, त्याच्यामुळं काय ना, एक भाकर उरली का लगेच मी तिला गरम करते आणि गरम करून खाते. थोडीशी तव्यावर गरम केली ना, मस्त अशी कुरकुरीत होती आणि खायला खूप टेस्ट लागते. तर मी आज आणल्या खूप साऱ्या भाज्या, म्हणजे भाज्या आणल्या मी, तर भाज्या मला लय आवडतात. तर मी आज भाजी बघा काय काय आणली. आता ही मला एवढ्या सगळ्या भाज्या साफ करायच्या. मी मेथीची भाजी आणि ही चवळीची भाजी मी आणली होती, थोडी सुकली आहे, आणि अद्रक पण आणलेलं. तर आता ही भाजी मी दोन्ही पण भाज्या साफ करून ठेवते. साफ करून ठेवल्याने काय होईल ना, आणि एक पाव किलो अद्रक पण आणलं, तर एक खट्टीच आणते मी अद्रक त्या हिशोबाने. चला तर भाज्या पण साफ करून जेवण पण करू. तर व्हिडिओ पुढे पूर्ण बघत राहा.
तर आता मी भाज्या थोड्या वेळ साईडला ठेवते, जेवण करते आणि नंतरच मग याचं काम करते. सगळ्या भाज्या साफ करून ठेवते. आता सध्या भूक लागली मला. हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? सगळे बरे आहात का? तर मी पण बरी आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. तर आजची आपली रेसिपी आहे एकदम साधी आणि सिम्पल एकदम, तर झटपट होते. आणि दुसरी गोष्ट कसं असतं, कोणी आलं समजा आपल्या घरी पाहुणे आले किंवा घरच्यांना पण जेवायचं असेल किंवा आपली भाजी वगैरे काही संपते, त्यावेळेस आपण झटपट बनवतो. तर असंच मी आज वांगं बटाटे बनवून दाखवणार आहे, एकदम झणझणीत गावच्या पद्धतीचं. तर चला बघूया काय काय घेतलं मी. तर इथं मी घेतले 2 टमाटर घेतले, ते 2 टमाटर घेतले, एक लसणाची कांडी घेतली. लसूण लय महाग आहे, तर मी एक कांडी म्हणजे त्याच्यातली अर्धीच टाकणार आहे. कढीपत्ते घेतले 7-8 आणि हिरव्या मिरच्या थोड्या तिखट व्हावं म्हणून मी हिरवी मिरची टाकणार आहे, कारण आम्हाला तिखट आवडतं. तर मी हिरवी मिरची घेतली, फक्त चवीसाठी घेतली. हिरवी मिरचीची टेस्ट खूप छान येते. थोडीशी गावठी कोथिंबीर घेतली एकदम. तर आणि एक कांदा टाकणार आहे बस. तर आपण वांगं बटाटं हे बघा स्वच्छ असे मस्त वांगे धुवून घेतले. तर काटाळे वांगे होते, तर असे फोडी केल्यात मी, काही छोट्या काही मोठ्या केल्या. 2 वांगे आणि 2 बटाटे घेतले. तर मी देठ नाही काढत, मला देठ खूप आवडतं म्हणून मी काढत नाही वांग्याचं. हे बघा, तर खायला खूप छान लागतात. तर 2 मोठे साईजचे बटाटे घेतले, 2 मोठ्या साईजचे वांगे होते. तर हे वांगे मी स्वच्छ बटाटे वांगे धुवून घेतले. तर मी साईडला ठेवते आणि अजून एक दाखवते मी कशात बनवते ते पण दाखवते, ठीक आहे. तर हे आहेत बोंबील. कोणाकोणाला माहिती आहे बोंबील? तर इथं मी घेतले समजा 10-12 बोंबील जरी टाकले तरी चालेल. चार लोकांच्या हिशोबाने जर बनवत असेल तुम्ही तर काही मोठे काही छोटे आहे त्या हिशोबाने. आता मी हे बोंबील व्यवस्थित साफ करून घेणार आहे. हे पुढचे जे मुंडके दिसतात याला साफ करून व्यवस्थित धुवून हलकेसे आपल्याला काय करायचं, हातावर त्याला चोळून घ्यायचं, म्हणजे ते वरचं काय असतं ना घाण निघून जाते. तर आपण हे बोंबील कट करून स्वच्छ हातावर चोळून घ्यायचे, हलके भाजून घ्यायचे मग चोळायचे, तेव्हाच निघतं ते घाण. तर तुम्हाला धुवायची गरज नाही, ज्याला धुवू वाटलं तर धुवू शकता, पण धुवायची काही गरज पडत नाही. जर भाजून हातावर चोळले तर ते निघून जाते घाण, पुढचे मुंडके काढून घ्यायचे आधी, ठीक आहे. तर चला आपण हे बोंबील कट करून भाजून घेऊया. तर हा जे मसाला काढला हा हिरवा मसाला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये कुठला मसाला मेन टाकणार आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. चला तर मी दाखवते तुम्हाला.